santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये सातत्यानं नवीन नवीन अपडेट समोर येत आहेत. मस्साजोगकरांनी संतोष देशमुखांच्या हत्येला वेगळं वळण लावण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला असल्याचा आरोप केला होता. याशिवाय यासाठी एक महिलासुद्धा तयार केली होती असे आरोपसुद्धा मस्साजोगकरांनी केले होते. आता देशमुखांच्या हत्येला वेगळं वळण देण्यासाठी जी महिला तयार करण्यात आली होती त्याच महिलेची हत्या झाली अशी माहिती समोर येते. यावरून anjali damania आणि suresh dhas यांनी नवीन गौप्यस्फोट केले आहेत. anjali damania यांनी भली मोठी पोस्ट लिहित या प्रकरणावर भाष्य केलंय, तर सुरेश धसांनी पत्रकार परिषदेमध्ये यावर भाष्य केलंय. anjali damania यांनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघा. गूढ संपता संपत नाहीये आणि हत्या संपता संपत नाहीयेत. santosh deshmukh हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब शहरातील द्वारकानगरमध्ये राहत असलेल्या महिलेची हत्या झाल्याचं कळतंय. या महिलेची 7 ते 8 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली. वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. कुठल्या कारणाने हत्या झाली आणि बीड पोलिसांना ही बातमी कळाली आणि ते घटनास्थळी पोहोचल्यावर नंतरच तेथील रहिवासी व स्थानिक पोलिसांना कळाली व अजून याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून हत्या झाली अशी चर्चा सुरू आहे. या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करतायत. असं असलं तरी शहर आणि परिसरात या घटनेनं दहशत पसरले. शहरातील द्वारका नगरीत राहणाऱ्या लोकांना 2 दिवसांपासून उग्र वास येत होता, पण ज्या घरातून वास येत होता त्या घराला बाहेरून कुलूप लावलेले होते. दरवाजा तोडून बीड पोलीस व स्थानिक पोलिसांनी आत प्रवेश केल्यानंतर संबंधित महिलेचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह पोलिसांना आढळला व मृतदेह सडलेला असल्यामुळं जागेवरच मृतदेहाचं पोस्टमार्टम केलं व अंत्यविधीही उरकला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची आणि त्यासाठी ती खाली दिलेल्या नावांचा वापर करायची. 1. मनीषा आकुसकर आडस, मनीषा बिडवे कळंब, मनीषा मनोज बियानी, मनीषा राम उपाडे अंबाजोगाई, मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी अशी पोस्ट दमानिया यांनी आपल्या सोशल अकाउंटवरून केली आहे. याच प्रकरणावर जेव्हा suresh dhas यांना पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारला त्यावेळी धसांनी नेमकं काय म्हटलंय ते देखील बघा.
ऑथेंटिक माहिती नाही, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती आज बोलणार नाही. नेमकी तीच महिला का असं जर SITच्या तपासामध्ये पुढं आलं आणि त्या महिलेचा जर खून झाला तर ती गंभीर बाब आहे. मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का? आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबतीमध्ये फार दिव्य आहे, मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे, शेवटपर्यंत तडीस न्यायची आहे आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे. फाशीला जाईपर्यंत आम्ही काय स्वस्त बसणार नाही. परंतु तीच महिला का हे पेपरला वाचलंय मी, परंतु मी माहिती विचारतोय, कळंबच्या पोलिसांना माहिती विचारतोय आणि SITने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजोरा दिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज ऑथेंटिक बोलणार. बातमी वाचली, परंतु काय आहे की कोणतंही खून प्रकरण झालं किंवा कोणतीही घटना झाली, कोणत्याही व्यक्तीला चौकशीला बोलवलं म्हणजे तो लगेच आरोपी झाला असं माझं मत नाही. कधी कधी गुन्हेगारांना नकळत सुद्धा मदत त्या ठिकाणी केली जाते. आता प्रत्येक मदत करणाऱ्याला लगेच आपण आरोपी करा म्हणणं हे उचित नाही, कारण त्याचा कुठं ना कुठं तरी संबंध आला असतो किंवा धाकट तपासाने सुद्धा त्याच्याकडनं मदत झाली असती. तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, सिटी पोलीस स्टेशन, मी निश्चितपणे त्याची माहिती घेईल आणि सिटी पोलीस स्टेशनलाही बोलेल, कळंब पोलीस स्टेशनला बी, कारण पेपरला बातम्या आल्याच्या नंतर मी सतर्क झालो बाबा तीच महिला आहे का, परंतु त्याच्यावरती लगेच भाष्य करणं, त्याची संपूर्ण माहिती न येता मला वाटतं हे, कारण हा आरोप तर मी स्वतःच मला वाटतं ह्याच्या बाबतीमध्ये माहिती दिली होती, कारण अजूनही ते तिथले जे दोन पोलीस अधिकारी आहेत हे सह आरोपी व्हावेत असं माझं आजही मत आहे. कारण त्याच्या ग्रामस्थांनी, मस्साजोगचे ग्रामस्थांची जी गाडी गेलती तर ती गाडी दैठण्याकडून पोलीसची गाडी इकडे यायच्या ऐवजी केजच्या उलट्या दिशेला म्हणजे कळंबच्या दिशेला त्या ठिकाणी चाललेली होती आणि हे त्या दिशेने का नेली, कशासाठी नेली, पण मागून ज्यावेळेस मस्साजोगच्या दोन गाड्या गेल्या त्यावेळेस त्यांनी टर्न मारला.
आता धस आणि दमानिया यांची या प्रकरणावरती प्रतिक्रिया आल्यानंतर या प्रकरणाला वेगळं वळण लागले. देशमुखांच्या हत्येला वेगळं वळण लावण्यासाठी या महिलेला उभं केलं असल्याचे आरोप मस्साजोगकरांनी याआधीच केले होते. आता याच महिलेची हत्या झाल्याची घटना समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली.
santosh deshmukh हत्या प्रकरणात आणखी एक आरोपी फरार आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये या महिलेचा सहभाग होता का? जर सहभाग होता तर तो कसा होता? यासह अनेक प्रश्नांची उत्तरं आता या महिलेची हत्या झाल्यानं अनुत्तरित राहिलेली आहेत. दरम्यान आता या प्रकरणाचा पोलीस तपास सुरू आहे. यामधून काय समोर येतंय ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मुंबई तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Bureau report, Mumbai Tak.